नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज शनिवार चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज जर हवामानाचा अंदाज घ्यायला गेलं तर आज उत्तर महाराष्ट्रामध्ये थंडीचे प्रमाण हे पुन्हा एकदा वाढलेले आपल्याला दिसत आहे. त्यामध्ये जर आपण पाहत असाल तर नंदुरबार, धुळे, जळगाव या भागामध्ये थंडी वाढलेली दिसत आहे. सोबतच नाशिक जिल्ह्याच्या इगतपुरी, निफाड, मालेगाव या भागामध्ये सुद्धा आपल्याला मनमाड इथे आपल्याला जोरदार असे थंडी प्रमाण वाढलेले आपल्याला दिसत आहे. तापमानामध्ये काही प्रमाणामध्ये घट झालेले आपल्याला या भागात दिसत आहे. शेजारी छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये आपल्याला थंडीचे प्रमाण थोडाफार प्रमाणात वाढलेले दिसत आहे. सोबतच गरमीचे प्रमाणसुद्धा दिवसा वाढलेले आहे. शेजारी जर आपण पाहायला गेलं तर वाशिम जिल्हा, अकोला जिल्हा आणि अमरावती जिल्हा या भागामध्ये थोडाफार प्रमाणात तापमान वाढलेले आहे, गरमीचे प्रमाण इथे वाढलेले आहे. यवतमाळ, वर्धा या भागामध्ये थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. विदर्भाचा जर विचार करायला गेलो तर विदर्भामधील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागामध्ये थोडाफार प्रमाणात ढगाळ वातावरण राहू शकते. सोबतच जर पश्चिम महाराष्ट्राचा विचार करायला गेलो आपण तर पश्चिम महाराष्ट्रामधील पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा थंडीचे प्रमाण हे वाढलेले आहे मित्रांनो. सोबतच सातारामध्ये सुद्धा तापमानामध्ये प्रचंड प्रमाणात घट झालेली आहे. थंडीचे प्रमाण हे जोरदार तिथे सुद्धा वाढलेले आहे. सांगली आणि कोल्हापूरचा विचार करायला गेला तर तेथे सुद्धा थोड्याफार प्रमाणात थंडी पडलेली आपल्याला दिसत आहे. एकंदरीत विचार करायला गेला तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये थंड काही ठिकाणी थंड व काही ठिकाणी गरम असे वातावरण आहे. अधिक माहितीसाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग धन्यवाद मित्रांनो.